बसवेश्वरांची मात्र मिरवणूक निघत नव्हती. किती महान होते महात्मा बसवेश्वर. मी अनेक वेळेला आपल्याला सांगितलंय, भारत देश हा संतांचा देश आहे, क्रांतिकारकांचा आहे, महामानवांचा आहे. आणि या मातीमध्ये अनेक संत आणि महात्मे जन्माला आले. त्यामध्ये ठळक उठून दिसणारे ज्यांना महात्मा नाव लागलंय, ज्यांच्या पाठीमाग नावाच्या पाठीमाग महात्मा शब्दाचं विशेषण लागलं, असे या देशामध्ये फक्त चारच महात्मे झाले. अडीच हजार वर्षापूर्वी जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध हे सुद्धा महात्मा गौतम बुद्ध आहेत. त्यांच्यानंतर साडेआठशे वर्षापूर्वी बाराव्या शतकातले महात्मा बसवेश्वर, त्यांच्यानंतर विसाव्या शतकामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि एकविसाव्या शतकामध्ये महात्मा गांधी. ही चारच महात्मे आहेत. कल्पना करा, चार महात्म्यातल्या तीनही महात्म्यांच्या जयंत्या या देशामध्ये होत होत्या, परंतु महात्मा बसवेश्वरांची जयंती केली जात नव्हती. आणि शिवा संघटनेच्या माध्यमातून राज्य सरकारला असेल का केंद्र सरकारला असेल, महात्मा बसवेश्वरांचं कार्य, त्यांनी दिलेला संदेश, त्यांनी केलेलं मानवतेचं काम जगाच्या पटलावरती सगळ्यात उच्च प्रतीचं आहे हे समजून सांगावं लागलं. तेव्हा कुठं केंद्र सरकारने महात्मा बसवेश्वरांचा दिल्लीच्या संसदेत पुतळा बसवायला मंजुरी दिली. भारत देशाच्या संसदेमध्ये महात्मा बसवेश्वरांचा पुतळा सन्मानाने शिवा संघटनेमुळे बसला. जगाच्या पटलावर साता समुद्राच्या पलीकडे लंडनमध्ये महात्मा बसवेश्वरांचा पुतळा शिवा संघटनेमुळे बसला. तुमच्या माझ्या गावात, जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी महात्मा बसवेश्वरांचे पुतळे बसले. हजारो ठिकाणी महात्मा बसवेश्वरांचे चौक निर्माण झाले. जरा त्यांचं आयुष्य काढा, ते कधी झाले? या राज्यामध्ये महात्मा बसवेश्वरांचे हजारो चौक आणि शेकडो ठिकाणी पुतळे बसले. ते इसवी सन दोन हजारच्या नंतर. किंबहुना शिवा संघटनेची स्थापना जेव्हा अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव ला झाली, त्याच्यानंतर चौक निर्माण झाले, त्याच्यानंतर पुतळे उभा राहिले. पण मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आजही आमच्या महात्मा बसवेश्वरांचा पुतळा उभा टाकला नाही. कारण काही असोत, काड्या करणारे काही बाहेरून येत नाहीत, नारद मुनी आमच्यामध्येच आहेत. कोण्यातरी नेत्यांची चमचेगिरी करण्याच्या नादात, हुजरेगिरी आणि चापलूसी करण्याच्या नादामध्ये स्वतःची छत्री वेगळी दाखवायची वर्षाला एकदा आणि वर्षभर तोंड उघडायचं नाही. आणि या दोन हजार चोवीसच्या महात्मा बसवेश्वर जयंती द्विपंधरवडाच्या समारोपाच्या पूर्वसंध्येला आपण आज संकल्प करूया की पुढच्या वर्षीची येणारी आठशे चौऱ्याण्णवी जयंती जेव्हा असेल तेव्हा या संभाजीनगरमध्ये शिवा संघटनेने केलेल्या मागणीनुसार, झालेल्या मंजुरीनुसार टीव्ही सेंटर जवळच्या स्वामी विवेकानंद उद्यानातल्या महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं उद्घाटन झालं पाहिजे. मला आठवतं जेव्हा दोन हजार एक ला शिवा संघटनेने महात्मा बसवेश्वरांची शासकीय जयंती मंजूर केली आणि त्याच वर्षी परंपरा निर्माण केली, सुरुवात केली, त्याची सुरुवात सुद्धा संभाजीनगरमध्ये आहे. क्रांती चौकातून संस्थान गणपतीला पहिली मिरवणूक आपण काढली आणि तेव्हापासून सतत चोवीस वर्ष मिरवणूक आपण काढतो आहोत. आकाशवाणी जवळच्या चौकाला महात्मा बसवेश्वरांचं नाव सुद्धा शिवा संघटनेमुळे दिलं. खरं तर त्याच चौकामध्ये पुतळा बसवायची मागणी शिवा संघटनेची होती, परंतु दोन हजार तेराला सुप्रीम कोर्टाचा निकाल आला की मुख्य रस्त्यावर पुतळे बसवायला परवानगी देता येणार नाही. आणि म्हणून मला आठवतं अशोक फुलशंकर, आमचे बंडू पटणे आणि इतर पदाधिकारी या ठिकाणी आहेत. दोन हजार तेराच्या नंतर महापालिकेवरती एक धरणे आंदोलन शिवा संघटनेने केलं आणि त्याच्यानंतर तडजोड झाली आणि आकाशवाणी जवळच्या चौकात सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे पुतळा बसवता येत नाही म्हणून शिवा संघटनेच्या संमतीनं स्वामी विवेकानंद उद्यानातला अर्धा भाग हा महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याला देण्यात आला आणि दोन एकर जागेवर महात्मा बसवेश्वर उद्यान विकसित करून पुतळा बसवायला मंजुरी दिली, पण दहा वर्ष संपले, पुतळा बसला नाही. आता आपण उद्या दहा जूनला समारोप आपला, पण त्याच्या पूर्वसंध्येला आपण संकल्प करूया की येणाऱ्या वर्षभरामध्ये पुतळा आणि उद्यान नाही झालं तर महापालिकेवर शिवा संघटनेच्या माध्यमातून प्रचंड मोठं आपण आंदोलन करू. त्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हावं असं नम्र आवाहन करतो. आणि पुनश्च एकदा पावसाच्या परवानगीनं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीच्या समारोपाच्या पूर्वसंध्येला पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देऊन आपलं अभिनंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.